सावळी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन, साठ लाखाच्या कामाचे आमदार खाडे यांच्या हस्ते उद्घाटन. सावळी गावात नागरी सुविधा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या ग्राम सचिवालय बांधकाम करणे पंचेचाळीस लाख रुपये व गणेमळा ते M I D C road करणे पंधरा लाख रुपये या कामाचे आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते साठ लाख रुपये कामाचे भूमिपूजन संपन्न झाले.
यावेळी सरपंच सन्मती गणे, उपसरपंच निर्मला कुपवाडे, भाजप जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग, ज्येष्ठ नेते महादेव चौगुले, दिलीप तांबडे, विजय शिंदे, माजी सरपंच श्रीकांत डोंगरे, माजी उपसरपंच दिलीप बंडकर, माजी उपसरपंच रोहित तांबडे, ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे, ग्रामपंचायत सदस्य बजरंग माळी, प्रदीप बंडकर, उषा शिंदे, पूजा बंडकर, छाया मोरे, कल्पना शिंदे, धर्मप्रिया कांबळे, मुजावर मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद चौगुले, परशुराम बंडकर, राजेश साळुंखे इत्यादी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.